हा, पंकजाताईंना निवडणार.
पंकजाताई.
पंकज ताईलाच निवडून देणार आम्ही, पंकज ताईलाच मतदान करणार.
बर बर, का असं काही सांगू शकाल?
पंकज ताई आम्हाला सारखेच पैसे उचलायला होती, सारखंच इमे चालू होती, त्याच्यामुळे पंकज ताईलाच देणार आम्ही.
हा?
पंकज ताई पडल्यापासून रुपया बी नाही आम्हाला.
कुणाच्या बाजूने राहणार तुम्ही? काँग्रेस. बर, का काँग्रेस?
काँग्रेस यांनी 10 वर्षात काय केलं? याने सगळे वाट लावली ना.
बर.
याने केलं काय?
हा हा
एक लोकांना भाडं फुकट दिलं म्हणून काय सगळं झालं काय? देशाचं वाटोळं लावलं सगळं.
आता हे बाबा फक्त म्हणतायत की काँग्रेस ला पसंती त्यांनी दिली. हा,
यांनी केलं काय? ज्यांनी काँग्रेसने जे कमवलं याने विकणं लावलं.
तुमची पसंती काँग्रेसला आहे. तुमची?
काँग्रेसला.
तुम्ही बी काँग्रेसच का? सोबत आहेत का?
नाही, सोबत नाही.
सोबत नाही तरी पण काँग्रेस. हा, तुमची पसंती कुणाला आहे? काँग्रेसलाच. तुम्ही कुठले?
सगळं वाटोळं केलं आहे भाजपने, सगळं वाटोळं.
वाटोळं केलंय.
गोरगरिबाचं वाटोळं
शेतमालाला भाव नाही, काही नाही.
हा?
शेतीमालाला भाव नाही.
अजून सोयाबीन
शेतकऱ्याचं का वाटोळं झालं.
कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही.
कोणत्याच मालाला भाव नाही.
हा.
कापूस सोयाबीन आज बी घरात पडेल आहे, लोकांच्या भावच नाही ना.
काय तरुण नात्यानं तुमची कोणाला तुमच्या म्हणजे कुणाच्या बाजूने कोल असणार आहे?
काँग्रेस चालू.
काँग्रेस.
नोकरीच नाही.
तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे?
आपलं काँग्रेस आहे बया.
काँग्रेसच.
10 वर्षात भाजपने केलं काय?
हा.
काय केलं भाजपने? फक्त एवढं राहिलं, जनता समोर फक्त कटोरा घेऊन बसायला पाहिजे राहिले.
काय तरुण नात्यानं तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे? बर बर, का त्यांच्याबद्दल? बीड लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि एकंदरीत पाहिला गेलं तर बीडवासियांचा कोल नेमकं कुणाच्या बाजूनं या दरम्यानच्या आपण प्रतिक्रिया घेण्याचा एकंदरीत प्रयत्न करूयात. काय नेमकं सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सर्वसामान्य नागरिकांचे कोणकोणते प्रश्न आहेत आणि 5 वर्षामध्ये सुटले गेलेत का?
कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, काय बाकी काय प्रश्न आहेत?
तुमचं काय कापसाला वगैरे भाव नाही असं ते म्हणतायत?
कापसाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही.
सरकारच्या या धोरणावर वगैरे खुश आहेत एक तरुण?
सर्वात महत्वाची एकच गोष्ट आहे की शेतकरी सुधारला पाहिजे. शेतकरी सुधारला तर सगळं जग सुधारेल, एवढीच आमची आशा आहे. आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त सरकारनं सहकार्य करावं.
ह्या 5 वर्षामध्ये सरकारला शेतकऱ्यांना सहकार्य करणं झालंय का?
काहीच नाही झालेलं, काहीच 10% पण मदत केलेली नाही सरकार.
काय बाबा, काय अपेक्षा होती सरकारकडून 5 वर्षात? अपेक्षा
5 वर्षात काय अपेक्षा होती? तुरीला, मुगाला, भुईमुगाला आमच्या जवळ आलं की भाव कमी आणि संपलं की भाव जास्त. काय उपयोग आहे शेतकऱ्याला?
काय बाबा, हे 2-4 पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात, तुमचा कोल नेमकं कुणाच्या बाजूने असणार?
त्याच्यासाठी आम्हाला काय? कोणाचा आमचा कौल त्याच्या बाबत सगळे तेच आहेत.
हा.
प्रत्येक पक्ष तेच करणार.
आता तुम्हाला एक कोणतं तरी एक निवडावं तर लागेल ना.
आमच्या हिशोबाने निवडून ना आम्ही.
कुणाला निवडणार? कुणाला?
निवडून तरी काय करायचं?
हा? पंकजाताईंना निवडणार.
पंकज ताईलाच निवडून देणार आम्ही, पंकज ताईलाच मतदान करणार.
बर बर, का असं काही सांगू शकाल?
पंकजाताई आम्हाला सारखेच पैसे उचलायला होती, सारखाच इमे चालू होती, त्याच्यामुळे पंकजाताईलाच देणार आम्ही
हा.
पडल्यापासून रुपया बी नाही.
निवडून.
हा.
सोडून गेले लोक.
पंकजाताई
हा,
त्यांची
पडल्यापासून रुपया बी नाही
रुपया
सत्ता होती,
शेतकऱ्याला.
नाही आम्हाला पंकजाताई
हा.
आम्ही
पडल्यापासून.
कधी गेलं तर ATM मध्ये पैसे असायचे,
तिलाच मतदान करणार.
हा,
आता ATM ला पैसेच नाहीत.
काय विरोधक तर लय म्हणायला लागले पंकजाताईनं काहीच केलं नाही.
विरोधक काही म्हणजे
विरोधक काही म्हणून द्या तिकडे,
काही म्हणा ते
ज्यावेळेस ते मंत्री होते त्यावेळेस लोकांना सगळ्या सुविधा मिळाल्या.
भाजपला म्हणजे भाजपलाच मतदान देणार आम्ही.
ज्यावेळेस भाजपची सत्ता होती त्यावेळेस कधी बी ATM मध्ये मशीन घातली की लगेच पैसे असायचे.
हो, हा,
आता गेलं तर ATM चे नंबर विसरून गेले सर्व सामान्य लोक.
सगळेच सगळेच,
हो, येणाऱ्या काळात त्यांच्याकडून बी अपेक्षा आहे
आता तुमचं म्हणजे कोण कुणाच्या बाजूने राहणार?
पंकजा गोपीनाथ मुंडे, कारण त्यांच्या वडिलांना पारंपरिक एवढं बीड जिल्ह्यासाठी केलंय तेवढं कुणीच आजपर्यंत केलेलं नाही. त्यामुळे त्यांचा वारसा आहे, आम्ही त्यांच्या वारशाला टाळू शकत नाही.
त्यामुळं त्याच बाजून जाणार आम्ही.
आणि आम्ही बहुमताने कमीत कमी ताईला 2 लाखाच्या वरी निवडून आणू, 2 लाखाच्या मताधिक्याने.
काय बाबा तुमचं कोण कुणाच्या बाजूना? कुणाच्या? कमळच का? बर. काय 5 वर्षामध्ये काहीच दिलं नाही म्हणाले ते शेतकऱ्याला.
अहो ती पडलेली होती म्हणून दिलं नाही, आता आले होती ना ती, आता आले किती का देईन आम्हाला,
नाही नाही, केंद्र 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 सरकारनं तुम्हाला शेतकऱ्याला द्यायला पाहिजे ना.
देईन ना ती आले हो.
अहो भाजपवाल्यांनी 10 वर्षात जेवढं शासन पुढं आणलंय तेवढं
हा
हा
काँग्रेसवाल्यांनी 10 वर्ष रसदाला नेऊन घातलं, 40 वर्ष.
40 वर्ष 72 पासून काँग्रेस चाललं होतं, काय केलं यांनी, काय केलं त्यांनी?
हा, काय दिलं काँग्रेसवाल्यांनी?
हा
शरद पवारनी काय आणलं इथं कृषी मंत्री असताना?
हा तिथं ऊस तोडा नाही तिथं
हा
काय आणलं त्यांनी मला सांगा तू.
काँग्रेसवाले.
उठलं सुटलं बारामती, उठलं सुटलं बारामती.
बाकी बाकी आणखीन काही? तुमचा कौल भैया कुणाच्या बाजूने असणार आहे? हा, तुमचा मामा कुणाच्या बाजूने कौल
काय त्याला?
आम्ही संभाजीनगर मधले, आम्ही संभाजीनगर मधले.
असणार आहे? काय मग तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार? हे 2-4 पक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजपच का? बर बर. कोणते कोणते काम चांगले केले असं काही सांग.
महिलांच्यासाठी आहे, शेतकऱ्यांच्यासाठी पण केलेलं.
हा बर. तुमचा कौल कुणाच्या बाजूने?
भाजप.
भाजपच का? बर. एकंदरीत पाहिला गेलं तर आणखीन बरेच इकडं नागरिक उपस्थित आहेत. तुमचा बाबा कोण कुणाच्या बाजूने असणार आहे? कोणत्या? भाजपच्याच का? बर बर. तुमचा भाजपच का? एकंदरीत पाहिलं गेलं तर आतापर्यंत जे प्रतिक्रिया घेतल्या सर्वच भाजप म्हणतात. बाबा तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे या निवडणुकीमध्ये?
अहो ते येत होती सगळे गल्ल्यात पैसे होते ना आपल्या, ती पडली ती रुपये का आपल्याला कोणी दिलाय का रुपया?
भाजप. भाजप. बर. खर तर बीड बस स्थानकामध्ये आहोत आणि एकंदरीत पाहिला गेलं तर सर्वच जे सर्वसामान्य नागरिक आहेत हे पंकजाताई मुंडे यांच्या समवेत आहेत असं एकंदरीत पाहिलं तर प्रतिक्रियेच्या माध्यमातून समजतंय.
नाही का आले पैसे 8,000
आणखीन देखील काही मामा तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये?
यांनी उलट
कुणाच्या बाजूने राहणार तुम्ही?
काँग्रेस काँग्रेस
काँग्रेस. बर, का काँग्रेस?
काँग्रेस यांनीच 10 वर्षात काय केलं?
हा
याने सगळे वाट लावली ना.
बर.
याने केलं काय?
हा हा
एक लोकांना भाडं फुकट दिलं म्हणून काय सगळं झालं काय?
हा.
देशाच्या वाटोळं लावलं सगळं.
आता हे बाबा फक्त म्हणतायत की काँग्रेस ला पसंती त्यांनी दिली.
हा, असं जरा बोलणार पाहिजे होतं.
हा,
यांनी केलं काय? ज्यांनी काँग्रेसने जे कमवलं याने विकणं लावलं लोक.
बर. मग आता बीडमध्ये
नाही, मी बीडचा नाही, मी जळगावचा आहे.
बर बर, हा हा, बर, अच्छा अच्छा.
जळगाव खानदेश. हा, इकडे तुळजापूरला गेलो होतो.
मग तुमची पसंती काँग्रेसला आहे. तुमची?
आमची काँग्रेसला.
तुम्ही बी काँग्रेसच का? सोबत आहेत का?
हो, नाही, सोबत नाही.
सोबत नाही तरी पण काँग्रेस.
मी जळगावचा आहे.
या अलीकडे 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 या. हा, तुमची पसंती कुणाला आहे?
काँग्रेसला.
काँग्रेसलाच. तुम्ही कुठले?
सगळं वाटोळं केलं आहे भाजपने, सगळं वाटोळं गोरगरिबाचं वाटोळं केलं, श्रीमंताला
वाटोळ केलाय.
शेतमालाला भाव नाही, काही नाही.
श्रीमंत केलं.
हा
शेतीमालाला भाव नाही.
शेतीमाल अजून सोयाबीन घरात पडेल, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, सोयाबीन कापूस घरात पडेल आहे.
शेतीमाल शेतकऱ्याचं का वाटोळं झालं सगळं. कोणत्याच मालाला भाव नाही.
हा
कापूस सोयाबीन आज बी घरात पडेल आहे, लोकांना भावच नाही ना.
हा. काय तरुण नात्यानं तुमची कोणाला तुमच्या म्हणजे कुणाच्या बाजूने कोल असणार आहे?
आमची काँग्रेस चालू आहे.
काँग्रेस.
नोकरीच नाही. कापूस घरात आहे, 7,000 पुन्हा 12 आणि 13,000 भाव येईल म्हणले.
हा
काय 7,000 रुपयांनी खरेदी चालू आहे.
हा
रोजगार पोरं किती आज बेकार स्थितीत, पोरं पाहा ना किती.
सोयाबीन बी घरात आहे.
हा. तुम्ही कुठले?
आम्ही सोनगाव नारायणगड बसले.
बर, बीडचेच.
हा भेट.
बर. हा, तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे?
बाय, आपलं काँग्रेस आहे बाया.
काँग्रेसच.
10 वर्षात भाजपने केलं काय?
हा.
काय केलं भाजपने?
हम्म
फक्त एवढं राहिलं, जनता समोर फक्त कटोरा घेऊन बसायला पाहिजे राहिले.
हम्म.
ही गोष्ट राहिली, दुसरी काय राहिली?
जे काँग्रेसने कमवून ठेवलं ते त्याने विक्री लावलं सगळं.
हा
समजा विकेल लावले भाजपने. काय केलं भाजपने?
हा. तुमचा मामा कोण? भाजपच का? बर.
भाजपला म्हणा फक्त एक एक द्या म्हणा कटोरा, चालून द्या म्हणा, काय नाही भागा द्या म्हणा, तुमचा भाग जनतेचा भाग.
हा हा हा. खर तर काही काँग्रेसच्या बाजूने कोल देत आहेत, काही भाजपच्या बाजूने कोल देत आहेत. आणखीन काही प्रतिक्रिया विचारण्याचा प्रयत्न करू. मामा, तुमचा कोल कुणाच्या बाजूने? तुमचा
सांगा ना, सांगा ना, सांगा, बोलायला काय अडचण आहे?
काय स्पष्ट करायचं नाही, भाजपच.
टीव्ही दिसतात, तुम्ही बोला.
बर, मला तर वाटलं मतदाना दिवशी तुमचा कोल येईल.
हा, बोला ना का.
<laughs> तुमच्या एकंदरीत प्रतिक्रिया आल्या. तुमचा कोल कुणाच्या बाजूने? पंकजाताई मुंडे. बर, एक वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. आणखीन देखील काही प्रतिक्रिया एकंदरीत पाहिला गेलं तर घेण्याचा प्रयत्न करू. म्हणजे शेवटच यांच्यावरती होत आहे. बाबा, तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे? भाजप, राष्ट्रवादी की काँग्रेस? राष्ट्रवादी म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे. बर बर. काही का त्यांच्याबद्दल काही त्यांचं काही काम वगैरे? काम काहीच नाही, पण राष्ट्रवादी.
सांगा सांगा.
एकंदरीत पाहिला गेलं तर वेगवेगळ्या काय तरुण नात्यानं तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे?
बजरंग बाप्पा सोनवणे, शरद पवार गट.
बर बर. का त्यांच्याबद्दल? बर, त्यांच्याबद्दल तरी का?
कसं आहे माहित आहे का, पंकजाताई मुंडे लई मोठे नेते आहेत, ते विमानाने फिरणार आहेत आणि बजरंग बाप्पा आहे तर फोर व्हीलर मध्ये फिरणार आहे, गरीब एकदम शेतकरी सामान्य.
हम्म. हा. हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे आमची पसंती बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा. एकंदरीत पाहिला गेलं तर बजरंग बाप्पा सोनवणे, पंकजा मुंडे, काँग्रेस, एकंदरीत पाहिला गेलं तर बऱ्यापैकी लोकांनी पक्षाचं कुठलं म्हणजे उमेदवाराचं नाव न घेता काँग्रेसला पसंती दिली, भाजपला पसंती दिली, तर कुणी राष्ट्रवादीला पसंती दिली. मात्र एकंदरीत पाहिलं गेलं तर अशाच नवनवीन अपडेट्स आपण सर्वसामान्याच्या बसस्थानक परिसरामध्ये आपण घेण्याच्या ठिकाणी काम करूयात. एकंदरीत पाहिलं गेलं तर बसस्थानक हा पॉईंट आपण निवडण्याचं कारण म्हणजे हे बऱ्याच वेगवेगळ्या भागामधून, वेगवेगळ्या गावामधून आलेले हे नागरिक असतात. असा प्रतिक्रिया घेण्याचा पॉईंट इतर कोणताही नसू शकतो. त्यामुळं जनतेचा कौल नेमकं कुणाच्या बाजूनं या संदर्भातचे अपडेट घेण्यासाठी आपण बसस्थानक हे निवडलंय. मात्र या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण बसस्थानकामधले देखील देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर ससानेसोबत suryoday न्यूज मीडिया, बीड.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या suryoday न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.